Maharashtra तील गौरवशाली इतिहासातील सर्वात दुर्दैवी दिवस म्हणजे 1 फेब्रुवारी 1689. संगमेश्वर येथे मुकर्रब खानने शंभूराजांना कैद केले. त्यानंतर औरंगजेबाच्या आज्ञेनुसार शंभूराजे आणि कवी कलशांना कराड, बत्तीसशिळा, दौंड मार्गे याच किल्ल्यावर आणण्यात आले होते. इथेच असणाऱ्या इराणी पद्धतीच्या लाकडी तख्त कुलाहाला आणि साखळदंडांनी त्यांना जखडून ठेवण्यात आले होते आणि इथेच त्यांची धिंडही काढण्यात आली होती. औरंगजेबाच्या दरबारात कवी कलशांनी शंभूराजांवर काव्यही रचले होते, तेही याच दरबारामध्ये. शंभूराजे आणि कवी कलशांचे डोळेही याच किल्ल्यावर काढण्यात आले होते. छत्रपती संभाजीराजांच्या रक्ताने पावन झालेला हा धर्मवीर गड.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे धर्मवीर गडावरती. छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्ताने पावन झालेला हा धर्मवीर गड आहे. आपण या धर्मवीर गडाची आज भटकंती करणार आहे आणि आपल्याबरोबर भटकंती करण्याकरता आपला मित्र आपल्याबरोबर हा बघा मनोज आपल्याबरोबर हा भटकंती करण्याकरता आला आहे. एकदम खतरनाक अशी या धर्मवीर गडाची कहाणी आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांची या गडाविषयी. तर चला तर मग गड भटकंतीला सुरुवात करूया.
किल्ले धर्मवीरगड Maharashtra तील अहिल्याबाई नगर जिल्ह्यामध्ये आहे. हा किल्ला पुण्यापासून 100 किलोमीटर अंतरावर तर दौंडपासून हा 15 किलोमीटर अंतरावर आहे. 200 एकरमध्ये पसरलेला हा विस्तीर्ण असा भुईकोट किल्ला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील अहिल्याबाई नगर जिल्ह्यातील पेडगावात असलेल्या या किल्ल्याला पूर्वीचे नाव पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला म्हणून असे संबोधले जात होते.
धर्मवीर गडाचं जे गडाचं महाद्वार आहे ना, त्या बरोबर महाद्वाराच्या आपण गेटवर उभे आहेत आणि महाद्वाराच्या आतमध्ये जाण्याआधी ना आपल्या इथे चपेटदार मारुतीची मूर्ती बघायला भेटते. बघा, पूर्णपणे असं ही चपटदार मारुतीची मूर्ती आणि याच्या बाजूनेच आपल्याला गडाच्या आतमध्ये जाण्याकरता पूर्णपणे रस्ता आहे.
यादव कालखंडामध्ये पांडे पेडगाव हे प्रशासकीय आणि व्यापाराच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे ठिकाण होते. येथील व्यापारी पेठांमधून भव्य व्यापार चालत असे. त्यामुळे संरक्षणाच्या दृष्टीने संपूर्ण गावाला तटबंदीचा भुईकोट निर्माण केला होता. यादवांच्या पराभवानंतर हा किल्ला निजामशहाच्या ताब्यात गेला. जवळपास 200 एकर परिसरात पसरलेल्या या भुईकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचे पंजोबा श्री बाबाजीराव भोसले मोकास म्हणून कामाला होते. मोकास म्हणजे महसूल गोळा करण्याची जबाबदारी.
आपण जसं किल्ल्याच्या महाद्वारातून आतमध्ये आल्यावर ना आपल्याला पूर्णपणे असा हा किल्ला बघायला भेटतो. हा पूर्णपणे ना भुईकोट किल्ला आहे आणि किल्ल्याच्या आतमध्ये आपल्याला जाण्याकरता पूर्णपणे अशी वाट आहे. बघा, दोन्ही साईडला आपल्याला झाडं बघायला भेटतात, त्याच्यामधून पूर्णपणे किल्ल्याच्या आतमध्ये जाणारी वाट आहे. आणि जेव्हा तुम्ही किल्ल्याच्या आतमध्ये जात असाल ना, तर तुम्हाला जाता वेळेस ना खूप सारी तुम्हाला मंदिर बघायला भेटतात. पण ती मंदिरे आपण जेव्हा किल्ल्याच्या आतून बाहेर येऊ ना, तेव्हा ती मंदिर सगळी आपण बघत येऊ. एकदम पुरातन अशी आपल्याला दगडी मंदिर पूर्णपणे ती बघायला भेटतात.
त्यानंतरच्या कालखंडात बहादूर खानने या किल्ल्याची डागडुजी केली आणि किल्ल्याला स्वतःच्या नावावरून बहादूरगड असे नाव दिले. 2008मध्ये शंभूराजांच्या बलिदानाचे स्मरण ठेवून स्थानिक शिवभक्तांनी किल्ल्याचे धर्मवीरगड असे नामकरण केले.
तो धर्मवीर गडाचा जो राजदरबार आपण तिथपर्यंत येऊन पोचलोय. हा राजदरबारच्या आतमध्ये जाण्याचा पूर्णपणे असा हा महाद्वार आहे. ह्या महाद्वाराच्या आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बरोबर धर्मवीर गडाच्या राजदरबारमध्ये आलोय. हा पूर्णपणे असा हा धर्मवीर गडाचा राजदरबार आहे आणि त्या टायमाला पूर्णपणे हा औरंगजेबाचा खास लोकांसाठी दरबार होता, म्हणजे खासे आम हा दरबार होता, राजदरबार. तुम्ही बघायला किल्ल्याच्या एकदम आतमध्ये आपल्याला हा दरबार बघायला भेटतो. तुम्ही बघायला ह्या इथं पूर्णपणे हा चौथरा आहे. ह्या चौथऱ्यावर पूर्णपणे औरंगजेबाचं तख्त होतं, म्हणजे समोर इथे कुठेतरी असेल तख्त आणि हे पूर्णपणे राजदरबारची जागा होती. आणि ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर होते 1689 साली पकडण्यात आले, मुकर्रब खानने त्यांना एका म्हणजे आपल्याच काही लोकांनी फितुरी केली आणि त्यामुळे संभाजी महाराज पकडले गेले. त्यावेळी संभाजी महाराजांना संगमेश्वरपासून तर ह्या बहादूर गडावर म्हणजेच आत्ताचं धर्मवीर गडावर आणण्याकरता 2 दिवस लागले होते. 2 दिवसामध्ये संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना ह्या गडावर आणण्यात आलं होतं. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल, ह्या साईडला पूर्णपणे संभाजी महाराजांना बांधून ठेवण्यात आलं होतं. त्यांना पूर्णपणे साखळदंडाने त्यांना बांधून ठेवण्यात आले. तो साखळदंड ज्या स्तंभाला बांधला होता तो हा पूर्णपणे आपल्या दगडी शौर्यस्तंभ आपल्या इथे बघायला भेटतो हा पूर्णपणे. आणि ह्या साईडला कवी कलशांना बांधण्यात आलं होतं आणि समोरच औरंगजेब बसला होता त्या टायमाला. आणि जसं संभाजी महाराजांना दरबारात आणतात त्यावेळी औरंगजेब हा त्याचा तख्त सोडून खाली येतो आणि ह्या 4 ते 5 पायऱ्या तुम्हाला बघायला भेटतात. त्या पूर्णपणे पायऱ्या उतरून औरंगजेब इथे मला असं वाटतं ह्याच कुठल्यातरी ठिकाणी इथे येऊन तो गुडघ्यावर बसतो. गुडघ्यावर बसतो याचं कारण काय की संभाजी महाराजां यांनी औरंगजेबाला 9 वर्ष स्वराज्यामधला एकही किल्ला हा म्हणजे काबीज करता आला नव्हता औरंगजेबाला. त्यामुळे औरंगजेब हा पूर्णपणे ज्या देवाकडे मागणी करतो की हा एक पण मला 9 वर्षामध्ये एक पण किल्ला ह्या मराठ्यांचा भेटला नाही, पण त्यांचा राजा आज माझ्या ताब्यामध्ये आला आहे किंवा माझ्या पकडीमध्ये आला आहे. तर तो औरंगजेब त्याच्या देवाकडं एक म्हणजे काय बोलतो त्याला एक दुवा मागत होता. हे सगळं संभाजी महाराज ताट मानेने उभे उभे राहून इथे बघत होते आणि त्यांच्या बाजूलाच कवी कलश उभे होते. ते कवी कलशांना बोलतात की कवी कलश, तुम्हाला ह्या गोष्टीवरून ह्या प्रसंगावरून काय काव्य आठवते का? त्यावेळी कवी कलशांनी एक काव्य केलं होतं. ते काव्य असं होतं की राजे, तुमचं तेज, तुमचे पराक्रम बघून खुद्द औरंगजेब राजा हा त्याचं तख्त सोडून खाली उतरला आणि गुडघ्यावर बसलाय.
असं कवी कलशाने त्यावेळेला काव्य केलं होतं. आणि या साईडलाच पूर्णपणे संभाजी महाराजला बांधून ठेवण्यात आलं होतं. मला वाटतं एक तख्ताची जागा आणि यांची 100 किंवा 50 मीटर पूर्ण ही जागा असेल. याचं कारण की औरंगजेब संभाजी महाराज जवळ अजिबात आला नाही, कारण की त्याला माहीत होतं संभाजी महाराज एकदम अप्पट स्वभावाचे आहेत, त्यामुळे तो त्यांना खूप घाबरतो. त्यामुळे त्याच्यात आणि त्याच्यामध्ये एकदम लांब अंतर होतं संभाजी महाराज आणि औरंगजेबामध्ये. आणि हे पूर्णपणे संभाषण झाल्यानंतर औरंगजेब संभाजी महाराज 3 प्रश्न विचारतो. पहिला प्रश्न असा होता की तुम्हाला माझ्या सैन्यामधला कोण फितूर झाले ते त्याचं नाव सांगा. दुसरं, तुमचं स्वराज्याचं पूर्णपणे जे सोनं आहे किंवा धन आहे ते तुम्ही ते कुठल्या किल्ल्यावर लपवून ठेवले त्याची मला पूर्णपणे माहिती सांगा. आणि तिसरा प्रश्न असा होता की तुम्ही तुमचा हिंदू धर्म सोडून तुम्ही आमच्या इस्लाम धर्म तुम्ही कबूल करा तर तुम्हाला मी इथून म्हणजे पूर्णपणे सोडून देण्यात येईल, असं त्याने 3 अटी ठेवल्या होत्या संभाजी महाराजांसमोर. पण संभाजी महाराजांनी एक पण अट त्यांची मान्य केली नाही. ह्या अटी मान्य न केल्यामुळे औरंगजेबाने संभाजी महाराजांवर त्या दिवसापासून पुढे 40 दिवस खूप अत्याचार केले. हाताची नखं काढली, पायाची नखं काढली, पूर्णपणे अंगाची कातडी सोडण्यात आली, त्यांची जीभ कापण्यात आली, त्यांचे डोळे फोडण्यात आले, त्यांच्या कानामध्ये पूर्णपणे उकळतं जो आपला तेल असतो ते पूर्णपणे वतण्यामध्ये आलं होतं. असं पूर्णपणे 40 दिवस संभाजी महाराजांवर औरंगजेबाने अत्याचार केले होते ह्याच त्या शौर्यस्तंभाच्या ठिकाणी. तरी पण संभाजी महाराजांनी आपला हिंदू धर्म सोडला नाही किंवा झुकले नाही किंवा वाकले नाही. तर मित्रांनो, प्रत्येकाने संभाजी महाराजांचं बलिदान हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर ही संभाजी महाराजांच्या रक्ताने पावन झालेला असा हा धर्मवीर गड आहे. प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक Maharashtra तल्या माणसाने, प्रत्येक हिंदू धर्मातल्या माणसाने येऊन ह्या धर्मवीर गडावर नतमस्तक झालं पाहिजे. अशी ही पूर्णपणे संभाजी महाराजांच्या रक्ताने पावन झालेली ही धर्मवीर भूमी आहे. हे बघा, आत्ता छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यस्तंभाचं दर्शन घेऊन आता आपण ह्या पूर्णपणे राजवाड्याच्या अवशेष आहे, आपण ह्या ठिकाणी आलो पूर्णपणे. तुम्ही बघाल, हा पूर्णपणे औरंगजेबाचा हा राजवाडा होता. म्हणजे त्या काळात त्यांनी पूर्णपणे असा हा राजवाडा बनवलेला आणि त्याच्या समोरील साईडला त्याचे तख्त होते. समोर आपल्याला दिसते त्या इकडे ही तुम्ही पूर्णपणे समोरची जागा बघाल, ही त्याची औरंगजेबाची त्या टायमाला त्यांनी पूर्ण तख्ताची जागा होती. आणि ह्या साईडला बघाल तुम्ही त्याचं पूर्णपणे हमामखाना आहे. हमामखाना म्हणजे काय, त्यावेळेस म्हणजे आपण आत्ताच आपण बाथरूम वगैरे आंघोळीची जागा बोलतो ती जागा आहे पूर्णपणे हमामखाना. या तुम्हाला मी पूर्णपणे आतमध्ये नेऊन दाखवतो आणि त्या काळातले आपल्याला बाथटब पण इथे बघायला भेटतात हमामखान्याच्या आतमध्ये. हा पूर्णपणे रस्ता आहे हमामखान्यामध्ये येण्याचा. तुम्ही जेव्हा तुम्ही याल तर तुम्हाला इथे पूर्णपणे कारंज्याचं तुम्हाला इथे बघायला भेटेल. याच्यात आतमध्ये बघा तुम्ही बारीक बारीक तुम्हाला इथे होल पण बघायला भेटेल बघा पूर्णपणे साईडला. हे पूर्णपणे कारंज्यांची जागा होती. आणि तुम्ही हा राजवाडा बघाल तुम्ही, म्हणजे पूर्णपणे एक 7 मजली पूर्णपणे इमारत होती त्या टायमाला. आता हिचा फक्त एकच मजला बाकी आहे. आतल्या साईडला तुम्ही इथे अजून जसं तुम्ही आतमध्ये याल तुम्हाला हा पूर्णपणे बाथटब बघायला भेटत असेल त्या टायमाला, म्हणजे आंघोळ करण्याची जागा. तुम्ही ते बघाल ना, ते खाली उतरण्याकरता पायऱ्या पण बघा, ह्या दोन पूर्णपणे पायऱ्या आहेत आणि पूर्णपणे जागा आहे. आणि ही पाणी येण्याकरता किंवा पाणी जाण्याकरता पूर्णपणे असं एक त्या त्या टायमाचं एक नियोजन केलं आपल्याला इथे बघायला भेटतं. आणि तुम्ही बघाल पूर्णपणे असं मोठं असं आपल्याला बाथटब बघायला भेटतं बघा, म्हणजे 3 ते 4 फूट पूर्णपणे बाथटब आहे. आणि ह्या साईडला तुम्हाला पूर्णपणे भीमा नदी इथे बघायला भेटते बघा. ह्या साईडला ही पूर्णपणे भीमा नदी आहे. हे बघा, आता बरोबर आपण हमामखान्याच्या बरोबर मागच्या साईडला आलोय. तुम्हाला इथं अजून एक बाथटब तुम्हाला इथे बघायला भेटत असेल बघा, हा पण बाथटब आहे. आणि पूर्णपणे अशी बसण्याची जागा आहे. आणि ह्या साईडला पूर्णपणे आपल्या भीमा नदीतून बघायला भेटते. तुम्ही वरती बघाल तुम्हाला एक छिद्र दिसत असेल, म्हणजे इथे वरती होल दिसत असेल. ह्या होलाचा उपयोग आहे इथून हवा वगैरे येण्याकरता किंवा उजेड येण्याकरता दिवसा टायमाला, कारण की त्या टायमाला पूर्णपणे बंद असायचं आहे. जागा इथली कुठलीच जास्त ओपन नव्हती किंवा आता जेवढा प्रकाश आहे तेवढा प्रकाश पहिल्या टायमाला ती पडत नसायचा. त्याकरता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे होल बघायला भेटेल. अजून पण तुम्हाला ह्या ठिकाणी बघा पूर्णपणे नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा पूर्णपणे तुम्हाला बघायला भेटेल असेल बघा ह्या साईडला. आणि तुम्ही बघा ना, हे पूर्ण आहे ना दगडी बांधकाम होतं बघा, हे दगडी बांधकाम होतं. याच्यावर चुन्याचा एक थर बसवलेला बघा, पूर्णपणे जाड असा थर बसवून पूर्णपणे असा हा महल तयार करा होता. मग दगडावरती तुम्हाला नक्षी बघायला भेटेल बघा, या साईडला पूर्णपणे केलेली डिझाईन पण बघायला भेटेल असेल. आणि तुम्ही जसं बाहेर आले इथून हा रस्ता आहे, हा रस्ता आहे वरती जाण्याकरता, म्हणजे याच्या पहिल्या मजल्यावर जाण्याकरता.
बघायला आपण राजवाडाच्या वरती आलो, आपण वरच्या साईडला. मला इथे पण वरच्या साईडला ते होल, ते मग बोललो ना, हे होल बघा, प्रकाश झोत आतमध्ये जाण्याकरता पूर्णपणे हे होल बनवून आले. ह्या साईडला एक आहे, त्या साईडला पूर्णपणे असे होल बनवतात. तुम्ही किल्ल्याचा हा पूर्णपणे परिसर बघाल ना, 100 एकरमध्ये पूर्णपणे हा किल्ला आहे. आणि याला पूर्णपणे म्हणजे त्या यादवांच्या काळामध्ये पूर्णपणे याला खंडोबाचा माळ बोलत होते. आणि तुम्ही बघाल ना, अजून पण तुम्हाला किल्ल्याच्या साईडला ना पूर्णपणे तटबंदी तुम्हाला बघायला भेटेल. हा पूर्णपणे भुईकोट किल्ला आहे, जमिनीवरचा किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्याच्या संरक्षणासाठी तिन्ही साईडनी तटबंदी होती आणि मागच्या साईडला संरक्षणासाठी ती पूर्णपणे आपल्याला ही भीमा नदी इथे बघायला भेटते बघा. आणि तुम्हाला मग दाखवलं बोर्ड बघा, खालची ती मोठीची जागा आहे बघा, ही मोठीची जागा आहे. तिकडून पाणी खेचून ते मध्ये तुम्हाला एक लाईन दिसते का बघा याच्यामध्ये, ते पाणी त्याच्या सहाय्याने पूर्णपणे किल्ल्याच्या आतमध्ये येत होतं त्या टायमाला. आणि जर शत्रूने कोणी आक्रमण केले म्हणजे या फ्रंट साईडने, तर ह्या मागच्या साईडने आपण पळूनही जाऊ शकत होतो. अशी पूर्णपणे अशी ही व्यवस्था केलेली होती या किल्ल्यावर. हे बघा, आता पूर्णपणे आपण औरंगजेबाचा जो राजवाडा होता त्या ठिकाणी आलोय. ह्या साईडला पूर्णपणे औरंगजेबाचं तख्त ठेवलं होतं आणि समोरच संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना बांधून ठेवण्यात आलं होतं. हा पूर्णपणे ही तख्ताची जागा आहे आणि ह्या साईडलाही त्याच्या आपल्याला काही वाड्याचा अवशेष इथे तुम्हाला बघायला भेटेल असेल. तुम्ही बघाल ना, तुम्हाला बोललो ना, औरंगजेब राजा इथे राहत होता. त्याकरता पूर्णपणे ही जे पूर्णपणे म्हणजे वाडा होता हा पहिले दगडी होता आणि त्याच्यावर एक चुन्याचा मुलामा पूर्णपणे चढवून बघा पूर्णपणे नक्षी आपल्याला इथे बघायला भेटत असेल. असं नक्षीदार पूर्णपणे हा वाडा त्या टायमाला बनवण्यात आला होता. आणि ह्या साईडला आपल्याला काही ज्या रूम आहेत त्या पूर्णपणे बघायला भेटतात. आणि इथूनच आता आपण पुढे जी मंदिर आहेत पूर्णपणे ती मंदिरं आता बघण्याकरता जाणार आहेत.
गड भटकंती करून झाल्यावर आपण निघतो ती यादव काळाच्या आधीपासून असणारी गडावरील पुरातन दगडी मंदिरे बघण्याकरता. हे मंदिर आहे श्री लक्ष्मी नारायण मंदिर. श्री लक्ष्मी नारायण मंदिरच्या समोरच पाताळेश्वर मंदिर आहे. हे मंदिर आहे श्री मल्लिकार्जुन मंदिर, श्री रामेश्वर मंदिर.
मित्रांनो, आमची पूर्णपणे धर्मवीर गडाची भटकंती करून झाले. तुम्ही अजूनपर्यंत या धर्मवीर गडावर तुम्ही आले नसाल ना, तर तुम्ही एकदा नक्की या मित्रांनो. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्ताने पावन झाला असा हा धर्मवीर गड आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही या शौर्यस्तंभाचं दर्शन घेण्याकरता मित्रांनो जर आले नसाल ना, तर एकदा तुम्ही या धर्मवीर गडावर येऊन त्या शौर्यस्तंभाचं तुम्ही दर्शन नक्की घ्या. कारण की आपल्या धर्मासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं स्वतःचं प्राण दिले होते मित्रांनो.
एकदा नक्की येऊन या धर्मवीर गडावर त्या शौर्य स्तंभाचं तुम्ही दर्शन नक्की घ्या. जर तुम्हाला आपली धर्मवीर गडाची व्हिडिओ तुम्हाला आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो, तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, परत भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तो तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.